नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण 3 फेब्रुवारी 2026 रोजी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस शिपाई भरती 2024-25च्या मैदानी चाचणी संदर्भातलं आलेलं जे वेळापत्रक आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस शिपाई भरती 2024-25 संदर्भातलं हे मीरा भाईंदर वसई विरार इथलं हे मैदानी चाचणीचं वेळापत्रक आहे. तर मैदानी चाचणी आणि कागदपत्र पडताळणीसाठी जे आहे तर ते उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. तर त्या संदर्भातलं हे अपडेट आहे. तर बघू शकता इथं किती उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. 16 फेब्रुवारी 2026पासून मीरा भाईंदर वसई विरार इथलं मैदानी चाचणी जी आहे तर ती सुरू होणार आहे. उमेदवारांना कसं बोलवण्यात येणार आहे, त्याचा वेळ, त्यांचा सिरियल नंबर, एका दिवसात किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात येणार आहे, तारीख, वेळ, दिनांक आणि किती उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे याच्या संदर्भातलं याचं अपडेट जे आहे तर ते आलेलं आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस शिपाई भरती 2024-25 संदर्भातलं हे अपडेट आहे. तर याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. Thanks for the watching. Bye, take care.